तर नमस्कार मित्रांनो, मी शुभमने. बऱ्याच दिवस नागान काय खाल्लं नाही, काय तर खात आहे. असं घरा साईडला मुरुम टाकलेला आहे. सध्या मी वाडीमध्ये आहे, सोबत सूरज आहे आणि एक नाग आहे. कामावर डायट आलो पण तर
हे धर काठी.
काटे नको, ती मारत नाही.
हम्म?
मम्मी बाजूला
चालले
हा?
चालले बघ, वड वड.
इकडे ये.
काय आणला नाहीस धरायला?
बेंडकुळी काढलं बघ.
अरे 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 अरे, बघ की.
आयुष्यभर.
लय मोठा आहे बघ.
हे बाबा,
हा, कसं फुगते.
नाग आहे हो.
हम्म.
होय, प्युअर आहे का?
बघा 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 ती, बघा ती.
लागेल थोडं मोठी काठी, त्याला जाऊ देत नाही कुठं आता मी. चल.
हो हो.
अरे बाय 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 बाय.
सो कसं आवाज येते.
बघितलं.
तर मित्रांनो, कामावर डायरेक्ट आलो, त्यामुळे स्टिक ना शूज ना इमर्जन्सी असल्यामुळे आपल्याला असं लगेच यायला लागलं.
हम्म.
बऱ्याच दिवस या सापान काय खाल्लं नाही. एक फिमेल आहे नागजातीचा, अंदाजे वय वर्ष अंदाजे वय वर्ष एक पाच सहा वर्ष आसपास हा नाग साप असेल. ह्याच्या अगोदर तिथं धामण एक साप आलता आणि बेडकोय किती मोठ्या पाहता त्याला त्याला त्याने बाईट केले, खायचा प्रयत्न करतो, त्याला बाईट पण केलेला आहे मित्रांनो. तर ह्या सापाची ओळख खूप सोपी आहे.
नेले ते.
फनधारी असतो, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा ओळखतो. घराच्या आसपास सध्या अडचण भरपूर असते आणि मळ्यात घर असल्यामुळे तर साप हे मळ्यात असतातच.
बघितलेस?
का तर साप आपल्या घरात येत नाही, आपण सापाच्या घरात सध्या राहायला आलो, त्याच्यामुळं.
चिकन
हे सोडला. बाई.
माझे फोटो काढता.
भरणी.
अरे बाबा,
तोंडाला काय लागलं का?
हे हे बरं.
थांबा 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 थांबा, काय करू नका तुम्ही.
एक्सपेरिमेंट.
त्या तोंडाला काय लागलं बरं? नाही ना, खायला तर त्याच्यामध्ये
नाही.
होय, मग लागच आहे ती.
प्युअर आहे आणि हा? हे काय देऊन दे तुला?
असं घ्या, असं असं हे करा.
भरणे द्या.
एक बरणी कुठे गेली?
हातात हातात पकडा, पाय लांब कर.
भरणी ती ग.
हम्म.
धर की, धर म्हणता ना.
धर.
दहाचा आकडा आहे बघ.
धर.
लहान मायाची पिल्ली लागली सर.
ठीक आहे हो.
हे धर. हे बघ.
ए, पुढं लय जाऊ नको ये.
हे धर. हे धर. हे टोपान पण.
हे कुठेच पुढं लागले.
हे धर टोपान.
आवाज कसले येते?
तरी प्रदीप प्रदीप म्हणलं नाग आहे की नाही?
भरणे चांगलं ना.
ये मम्मी ये.
उगाच गडबड करत गाडी पोहत आलो.
हम्म.
गाडी टायर पाक फुटलं काय वाटलं मला इथं. पडलो असतो, लय जोरात पडलो असतो.
हा चिखल दे.
हा, हेल्मेट नाही काय
ते सोडलास तर परत येईल काय वासाने इकडं?
येत ना.
येत.
हा. हा, येत.
बरं.
तर मित्रांनो, सापा सुरक्षित पॅकेज ऑक्सिजनसाठी होल मारले, तर अजून आपण मोठे होल मारूया.
हम्म.
असं टोपण नाही.
नारंगी कुठे तुमच्या? हो, बघ ते जाऊ दे. मग त्याला त्याला होल नाही का?
अरे, असं का केलं आहे?
आता बाईट झाली असती, जाम जोरात चावला असता ना.
होय, जोरात झाले असते.
त्याला होल तर पाडे एखादे.
तर मित्रांनो, अशा चुका होतात. त्यांनी ही भरणी टोपणामध्ये पण टोपणी मोठा आहे आणि त्यातनं बाहेर आला असता, साप बाईट केला असता. व्यवस्थित पॅक करा सापाला. असं सापाला वाचवायचं माहिती द्यायचं, भीती घालायचं काम सतत चालू राहील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी कोणत्या गोष्टीचं प्रकारचं असं बघून पॅक करू नका, का तरी स्पेशल ट्रेनिंग घेतलं त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी धाडस वगैरे होत आहे. धन्यवाद.